A, B, C, D, E आणि एफ, एफ आणि जी सरळ रेषेत उत्तरेकडे तोंड करून उभे आहेत. ग्रुपवर टाकलेले आहेत गणित. याच क्रमाने असतील असे नाही. प्रत्येक जण वेगवेगळ्या व्यवसायाशी निगडित आहेत. ऍक्टर, रिपोर्टर, डॉक्टर, इंजिनियर, वकील, शिक्षक आणि पेंटर. सीच्या डावीकडे पाचवा जी आहे. रिपोर्टर हा जीच्या उजवीकडे तिसरा आहे. एच्या उजवीकडे पाचवा एफ आहे. बीच्या डावीकडे दुसरा ई आहे. डीच्या डावीकडे दुसरा इंजिनियर आहे. इंजिनियर आणि पेंटर यांच्यामध्ये फक्त 3 व्यक्ती आहेत. इंजिनियरच्या डावीकडे लगतच डॉक्टर आहे. शिक्षकाच्या उजव्या बाजूला लगतच वकील आहे. तर संवेदना सोडवलंय? नाही आलं? साक्षी? 7 लोक आहेत. सीच्या डावीकडे पाचवा जी आहे. तर कोण काढायचं पहिलं? सी. सीच्या डावीकडे पाचवा. 1, 2, 3, 4, 5. कोण आहे? जी आहे. रिपोर्टर हा जीच्या उजवीकडे तिसरा आहे. उजवीकडे तिसरा, 1, 2, 3. म्हणजे इथं रिपोर्टर असेल. नंतर एच्या उजवीकडे पाचवा एफ आहे, आपल्याकडे ते नाहीये अजून. बीच्या डावीकडे दुसरा ई आहे. डीच्या डावीकडे दुसरा इंजिनियर आहे. आता याच्यातलं आपल्याला एक अज्युम करावं लागेल.
सात आहेत, सहा आहेत ना म्हणते. सीच्या अलीकडे त्यांनी पाच दिलेले, म्हणजे इकडनं एकच येते एफ.
3 3 6 7, 7 1.
मग ए जीच्या बाजूला येतो.
1 2 3 4 5 6 झाले हे.
सातवा एफ.
सातवा एफ आहे, पण त्यांनी तो तिकडे ते नाही सांगितलेलं ना अजून. त्यांनी काय सांगितलं आता? एच्या उजवीकडे पाचवा एफ आहे. तर इकडे पाचवा काढायचा असेल आपल्याला, 3 4 5. इकडे पण येऊ शकतो. जीच्या इकडे कोणीच नाही असं नाही सांगितलं ना.
एच्या उजवीकडे, एच्या उजवीकडे पाचवा बघावं लागेल.
हा ना, मग ए नाहीच आहे ना आपल्याकडे अजून.
मग जीच्या बाजूला ए घ्यावं लागेल ना आपल्याला पाचवा स्थान तर एचा.
तो लास्ट आहे असं नाही सांगितलं ना, आपण इकडून पण घेऊ शकतो.
काय दिला?
जी शेवट आहे असं नाही सांगितलेलं, आपण ए इकडे पण घेऊ शकतो.
तसं नाही ना.
हा ना, त्यांनी जी शेवट आहे असं नाही सांगितलेलं ना. ए च्या उजवीकडे पाचवा एफ आहे, डी च्या डावीकडे दुसरा ई आहे, डी च्या डावीकडे दुसरा इंजिनियर आहे. समजा आपण इथं ए घेतला तर ए च्या पाचवा कोण आहे? एफ. 1 2 3 4 5, पाचवा झाला एफ. इंजिनियर आणि पेंटर यांच्यामध्ये फक्त 3 व्यक्ती आहेत, इंजिनियर आणि पेंटर. तर याच्यातला कोणता इंजिनियर आणि कोणता पेंटर ते शोधायचे आपल्याला. इंजिनियरच्या डावीकडे लगतच डॉक्टर आहे आणि शिक्षकाच्या उजव्या बाजूला लगतच वकील आहे. जर आपण इंजिनियर आणि पेंटरच्या मध्ये 3 व्यक्ती पाहिजेत आपल्याला, 1 2 3 असं जर धरला आपण, हा इंजिनियर आणि हा पेंटर, तर 3 व्यक्ती येतात. समजा हा इंजिनियर आणि हा एफ झाला, 1 2 3, एफ झाला पेंटर. त्याच्यानंतर इंजिनियरच्या डावीकडे लगतच डॉक्टर आहे, डावीकडे लगतच डॉक्टर. शिक्षकाच्या उजव्या बाजूला लगतच वकील आहे, शिक्षकाच्या उजव्या बाजूला. आता इथे उजवा बाजू घेण्यासाठी या दोघांपैकीच घ्यावा लागेल, हा शिक्षक आणि हा वकील.
आणि सी ऍक्टर आहे.
सी उरला तो ऍक्टर. ए चा व्यवसाय कोणता? डॉक्टर. खालीलपैकी कोण ऍक्टर आहे? सी. खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? एफ हा शिक्षक आहे? नाही. याच्यात ना काही काही गोष्टी आपल्याला अज्युम कराव्या लागतात. पहिले एखादा अज्युम केलं की पुढचे सेंटेन्सेस आपले करेक्ट येत जातात. ईच्या डावीकडे तिसरा एफ आहे, ईच्या डावीकडे तिसरा आहे का एफ? नाहीये, यापैकी नाही. वकील मधोमध आहे, करेक्ट आहे, वकील मधोमध आहे. खालीलपैकी कोणत्या व्यक्ती टोकाला बसलेल्या आहेत?
डॉक्टर आणि ऍक्टर.
एफ आणि सी आहे आणि ए आणि जी आहे. हा, ए आणि सी असं एक तिकडचा एक इकडचा असं घेतलंय, ए आणि सी. इंजिनियरच्या संदर्भात योग्य विधान ओळखा. इंजिनियर कुठे आपला? हा आहे.
इंजिनियर एका टोकाला बसलेला आहे का? नाही. इंजिनियर हा वकील आणि रिपोर्टर यांच्यामध्ये आहे का? नाही. जी हा इंजिनियर आहे? आहे. डी च्या डावीकडे चौथ्या स्थानी इंजिनियर आहे? नाही. म्हणजे फक्त जी हा इंजिनियर आहे ते करेक्ट आहे. ठीक आहे, पुढचं झालंय, आलंय? बाकी सगळे आलेत ना? सांगून देऊ आन्सर. किती नंबर पासून दिले ते?
किती आहे?
7 पासून दिलं होतं ना I think. 5 मित्र उत्तरेकडे तोंड करून उभे आहेत ते 7 पासून दिलं होतं ना?
इथं चालू आहे, इथं का फक्त रिमोट आहे, ते करावं लागतं काय असं
नाही नाही, तिथं तर होतं,
कमेंट आली तुम्ही सोबत जाऊन सोडत.
माहित नाही. आलंय का? A B C D E हे 5 मित्र उत्तरेकडे तोंड करून एका सरळ रेषेत एका बाजूला एक असे बसलेले आहेत. ए हा डी च्या डावीकडे तसेच बी च्या उजवीकडे आहे. ई हा बी च्या डावीकडे आणि सी च्या उजवीकडे आहे. तर काय आले त्यांचं?
फर्स्ट C and D.
टोकावर सी आणि डी बसले आहेत. आठवं
आठवाचं
मध्यभागी बी बसलेला आहे. 9
B and B and
B आणि ई बसलेले आहेत. ओके, नंतर 10चं काय आन्सर? आन्सर सांगा डायरेक्ट.
C आहे.
एच च्या डावीकडे दुसरे सी हे घर आहे.
11चं बी आहे आणि 12चं माहिती आहे.
ओके, 13.
13चं पहिलं डावीकडे तिसरा,
हा,
नंतर एच
सी च्या उजवीकडे चौथ्या क्रमांकावर एच आहे.
आणि एफ.
15 एफ.
एफ.
16.
16चं पी अँड बी आहे पहिलं, नंतर थर्ड ऑप्शन आहे, नंतर ई आहे आणि फोर्थ ऑप्शन आहे.
हम्म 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 ओके
19 आणि 20चं थर्ड ऑप्शन क्यूच्या समोर.
ओके. नंतर
19चं फोर्थ ऑप्शन.
हा 19चं फोर्थ आहे, 21चं पण फोर्थ आहे. हे सोडवलं आता आपण. ठीक आहे, तर नेक्स्ट टाईप घेऊ आपण. नेक्स्ट टाईप आहे क्लासिफिकेशन. सीटिंग अरेंजमेंट मध्येच क्लासिफिकेशन.
घ्या. एका शाळेत पाच विद्यार्थ्यांचा मराठी, इंग्रजी, गणित व हिंदी या विषयांचा निकाल आला असून ए, बी व डी, ए, बी व डी हे इंग्रजी व गणित विषयात उत्तीर्ण झाले आहेत. इंग्रजी व गणित विषयात उत्तीर्ण झाले आहेत. बी, ई व सी, बी, ई व सी हे, बी, ई व सी हे इंग्रजी व मराठी विषयात उत्तीर्ण झाले आहेत. इंग्रजी व मराठी विषयात उत्तीर्ण झाले आहेत. डी, सी व ई, डी, सी व ई हे हिंदी व मराठी या विषयात उत्तीर्ण झाले आहेत. हिंदी व मराठी या विषयात उत्तीर्ण झाले आहेत. ए, डी व ई, ए, डी व ई, डी आणि ई, ए, डी, ई हे इंग्रजी व हिंदी विषयात उत्तीर्ण झाले आहेत.